प्रसाद होऊनी भवानी आईचा पुरंदरी जणू प्रचंड दुर्ग जन्मला. दऱ्यानभामधून सप्तसागरामधून घोष शंभू शंभू येऊ लागला. कणखर तरी हळवा शिवबा समान भासतो, मायभूमी ध्यास श्वास भगव्यासी मानतो. धर्मशील शौर्यपती आसनास छत्रपती केसरी अतुल्य शोभतो.
शिवरायांचा छावा, सह्याद्रीचा धगधगता इतिहास म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. लहानपणीच आईच्या मायेपासून पोरखं झालेलं हे मूल आणि सतत वेगवेगळ्या मोहिमांवर व्यस्त असलेले वडील, असं काहीशी कहाणी होती ती संभाजी महाराजांची. मात्र ही सगळ्यांची पूर्तता केली ती म्हणजे मासाहेब जिजाबाईंनी यांच्या छत्रछायीखाली आणि त्याचबरोबर त्यांच्या शिकवणुकीमध्ये, त्यांच्या तालमीमध्ये घडलेले हे एक रखरखत व्यक्तिमत्व म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. मासाहेबांनी आपल्या नातवावर प्रेमाची झालर कमी होऊ दिली नाही, त्यांना स्वाभिमानानं जगण्याची शिकवण दिली आणि त्यातच जिजाऊ मासाहेबांच्या छत्रछायेखाली शंभूराजे मोठे झाले. लहानपणापासूनच शिवरायांच्या प्रमाणे रयतेची, मावळ्यांची ओढ ही शंभूराजांना नेहमीच ठरली. पुरंदराच्या पायथ्याला मावळ्यांच्या मुलासोबत संभाजीराजांचं बालपण गेलं. एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद स्वराज्याचा आणि मराठ्यांच्या इतिहासातला अत्यंत काळा दिवस. या दिवशी स्वराज्याचा राजा, रयतेचा राजा छत्रपती संभाजी महाराज मोगलांच्याकडून कैद झाले. बाल शंभूराजे रात्रंदिवस मावळ्यांच्या मुलांच्यामध्ये व्यस्त असायचे, त्यांच्याशी खेळायचे. त्यामध्ये कधीही जातपात पाहून मैत्री करायचे संस्कार मासाहेबांनी आणि शिवरायांनी यांना कधी शिकवलेच नाहीत. आणि त्यामध्ये एक होता सवंगडी, तो म्हणजे रायप्पा महार. शिवरायांनी स्वराज्य उभं केलं ते बारा बलुतेदार सवंगड्यांच्या सोबतीनं. अठरा पगड जातीला एकत्र आणून त्यांनी हे स्वराज्याचं स्वप्न साकारलं होतं. यात मुस्लिमसुद्धा होते. शिवकाळात मानाची पदं कर्तबगारीला बघून दिली जात होती. माणसं जोडली गेली ते कर्तबगारीनं, त्यामध्ये जात पात धर्म कधीही आला नाही. आणि हे संस्कार झाले ते शंभूराजांच्यावर. रायप्पा यांचं मूळ गाव तुळापूर, नागरवासमधील खोरेमधील तव नावाचं गाव. बालपणापासूनच रायप्पा शंभूराजांच्या बरोबर सावलीप्रमाणे असायचं. त्यांच्या पराक्रमामुळेच त्यांची नेमणूक शंभूराजांचं संरक्षण म्हणून झाली होती. अवघी तेराव्या वर्षी रायप्पांचं शंभूराजांनी दरबारात सत्कार घडवून आणलेला होता.
शंभूराजांना संगमेश्वरी कैद केल्यानंतर मुकर्रब खान त्यांना घेऊन अहमदनगर जिल्ह्यातील बहादूरगडाकडे गेला. शंभूराजे कैद झाल्याची बातमी पसरायला थोडा वेळ गेला. रायगडावर ही बातमी पोचल्यानंतर शोककळा पसरली. संताजी, धनाजी, खंडोजी, ज्योत्याजी, रायप्पा आणि स्वतः महाराणी येसुबाई देखील महाराजांना कसं सोडवायचं हा विचार करत होते. अखेरीस महाराणी येसुबाई यांच्या आज्ञेवरून सात आठ हजाराची फौज सज्ज झाली. पण औरंगजेबाच्या पाच लाखाच्या फौजेचा सामना करायचा कसा हा मोठा प्रश्न होता. कारण बहादूरगड हा तर भुईकोट किल्ला, पाच लाखाच्या फौजेसमोर समोरासमोर निव लढणं निव्वळ अशक्य होतं. तसा प्रयत्न जरी झाला असता तरी सगळे मराठे कापले गेले असते. धनाजी आणि संताजी भयंकर संतापले होते. काहीही करून आम्ही राजांना सोडून माघारी घेऊन येतो असं त्यांचं म्हणणं होतं. यावेळी महाराणी येसुबाई म्हणाल्या, संताजी आणि धनाजी, आपण धीराने घ्या. आमचं कुंकू वाचवायच्या नादात हिंदवी स्वराज्याचा कपाळ मोक्ष व्हायला नको. पण इतक्यात रायप्पा उठून उभा राहिले. रायप्पा म्हणजे स्वराज्याचं निष्ठावंत मावळं. शंभूराजांचा रायप्पा हा तसा बालपणापासूनचा जिवलग मित्र. यावेळी रायप्पांना हुंदका दाटून आला होता. येसुबाई राणीसाहेबांना ते पाहत बोलू लागले, निदान आता तरी आम्हाला अडवू नका. राजांच्यापर्यंत कसं पोचायचं हे आम्ही पाहतो. येसुबाईंचा निरोप घेऊन ते बहादूरगडाच्या दिशेनं निघालं आणि त्यांच्यासोबत होते ते म्हणजे त्यांचे भाऊ देवप्पा. बहादूरगडाच्या जवळपासच औरंगजेबाच्या धास्तीनं संपूर्ण गावं भीतीनं घा घाबरून उजाड बनलेली होती. परंतु रायप्पा मागं हटणारे नव्हते. काहीही करून त्यांना बहादूरगडापर्यंत पोचायचं होतं. बहादूरगडाच्या मार्गावर असताना त्यांची भेट चामड्याच्या पिशवीतून पाणी पोचवणाऱ्या एका टोळक्याशी झाली आणि त्यांचा हाच व्यवसाय होता. रायप्पांच्या ही संधी चालून आली असं लक्षात येताच त्यांनी कोडा करून तरी चामड्याची ही जनकी नावाची पिशवी मिळवली आणि त्यातच या भिस्ती पथकात रायप्पा आणि देवाप्पा सामील झाले. हे पथक किल्ल्यातील लोकांना पाणी देण्यासाठी जात होतं. दुपारी ऊन वाढलं, सूर्य माथ्यावर आला तशी फौजेकडून पाण्याची मागणी वाढू लागली. भिस्ती चामड्याच्या पिशवीतून पळत पळत पाणी आणत होते. तहानलेल्या फौजेला पाणी पाजत होते. औरंगजेबाच्या आज्ञेवरून मुकर्रब खानाच्या स्वागताला सगळेच नामचंद सरदार गोळा झाले होते. शंभूराजे आणि कवी कलश यांना साखळदंडातून जखडून धिंड काढण्यात आली होती. ही धिंड कोणाची आहे हे मात्र यावेळी रायप्पाला माहिती नव्हतं. ते मात्र किल्ल्याच्या आतमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत होते. रायप्पा जसजसं पाणी पुरवत पुढं जात होते तसं तसं त्यांच्या कानावर आलं की मराठी कैदी यांना घेऊन येत आहेत. थोड्या वेळानं त्यांच्या कानावर शब्द पडला तो म्हणजे संभा. पाणी पुरवण्याच्या बहाण्यानं तो गर्दीतून वाट काढत ज्या ठिकाणी या कैद्यांना ठेवलेलं होतं तिथं गेले.
ज्या उंटावरून संभाजीराजांची धिंड काढली जात होती त्या उंटाच्या पाठोपाठ ते चालू लागले. त्यानं समोरासमोर एक येत एका वळणावर शंभूराजांच्याकडे पाहिलं. राजांचे ते चमकदार डोळे त्यांच्या दृष्टीस पडले. दोघांची नजर भेट झाली. शंभूराजांनी त्याला ओळखले, मात्र ते उदासवाना हसले. आपल्या राजाचे चाललेले हे हाल पाहून मात्र रायाप्पा तीळ तीळ तुटला. लोखंडाच्या घट्ट लोखंडी कड्यांनी आणि बिजागऱ्यांनी राजांच्या शरीराला साखळदंडांनी पकडलं होतं. जेव्हा शंभूराजे बहादूरगडाच्या मुख्य वेशीजवळ पोहोचले तेव्हा समोरचा महादरवाजा उघडला गेला. राजांसाठी काहीतरी करण्याची हीच नामी संधी आहे हे रायप्पाच्या लक्षात आलं. रायप्पाचं लक्ष रक्त उसळलं, कानशिले गरम झाली, धमन्या पेटल्या. काय होते ते कळायच्या आधीच त्याने एकांडी झडप घातली. बंदोबस्तात असलेल्या एका रजपुताची तीक्ष्ण नजर तलवार हिसकावून घेतली आणि काय होते हे कळायच्या आधीच त्यानं दोन अंमलदारांना तलवारीनं सपासप कापून काढले. राजे शंभूराजे अशी आरळ ठोकत तो पुढे धावला. आपल्या तलवारीच्या घावांनी राजांच्या अंगातील साखळदंड तोडण्याचा त्यानं वेडा प्रयत्न तो करत होता. इतक्यात संभा का आदमी गनिम गनिम असा मुघलांनी गलका केला. राजांना सोडवण्याचा प्रयत्न करणारा रायप्पाच्या दिशेनं एकाच वेळी अगणित तलवारी पुढे सरसवल्या. सपासप वार झाले. रायप्पाची पाठ, बलदंड, खांदे सर्वांगावर तलवारीचे वार झाले. रायप्पाच्या शरीराचे अगणित तुकडे झाले. रस्त्यात पडलेल्या रायप्पांचे शरीराचे तुकडे तुडवत तुडवत धिंड पुढे चालली होती. काय घडले हे राजांनी उघड्या डोळ्यांनी पाहिलं होतं. शंभूराजांना सोडवण्याचा हा शेवटचा प्रयत्न ठरला. त्यानंतर शंभूराजांना बहादूरगडवरून इंद्रायणी भीमेच्या संगमावर वडू तुळापूर या ठिकाणी आणण्यात आलं आणि तिथंच हाल हाल करून स्वराज्याच्या या राजाचं निधन झालं. संभाजी राजांना सोडवण्याचा एक प्रयत्न जोत्याजी केसरकरांनी केलेला होता आणि त्यांना सोडवण्याचा हा अखेरचा प्रयत्न रायप्पा महार यांनीही केलेला होता. त्यांचं हे बलिदान इतिहासामध्ये अगदी कमी लोकांना माहिती आहे, मात्र हे बलिदान अत्यंत महत्त्वपूर्ण होतं. शिवाजी महाराजांनी जोडलेली ही माणसं जी संभाजी राजांच्या कारकिर्दीमध्ये सुद्धा आपल्या प्राणाची आहुती देऊन आपल्या राजाला वाचवण्याचा प्रयत्न करत होते. मात्र ताकद तोकडीची पडली, पण स्वाभिमान आणि स्वामीनिष्ठा ही मात्र कण मात्र कमी झाली नव्हती. धन्य ते शिवाजी महाराज ज्यांनी उभं केले ते स्वराज्य, धन्य ते संभाजी महाराज ज्यांनी स्वराज्याची प्राणाहुती दिली आणि त्यांना वाचवण्यासाठी आत्मबलिदान केलं ते म्हणजे रायप्पा महाराणी. त्यांच्या या कार्यास मानाचा मुजरा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.